नमस्कार, मी अश्विनी आणि मनापासून स्वागत आहे तुमचं माझ्या या आजच्या व्हिडिओमध्ये. शारदीय नवरात्रोत्सवाचा आजचा आठवा दिवस आणि आजच्या दिवशी महागौरीचे पूजन केले जाते. आदिशक्ती दुर्गा देवीचे आठवे स्वरूप अत्यंत तेजस्वी आहे. ह्या देवीचा वर्ण अत्यंत गोरा असल्याकारणानेच ह्या देवीला महागौरी असे संबोधतात. ही देवी तेजोमय असल्याकारणाने पूर्ण विश्वाला प्रकाशमान करते, म्हणूनच तिला श्वेतांबरधारा असे देखील संबोधतात. ह्या देवीची पूजा अर्चना केल्याने भाविकांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, म्हणूनच तिला इच्छा पूर्ण करणारी देवी असे देखील संबोधतात. ह्या देवीची मनोभावे उपासना केल्याने भक्ताला सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होते, तसेच दीर्घायुष्य देखील मिळते. ही देवी जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रदान करते. ह्या देवीला चार भुजा अर्थातच चार हात असून एका हातामध्ये त्रिशूळ आणि एका हातामध्ये डमरू आहे. ह्या देवीचा मंत्र ओम श्रीम ह्रीम क्लीम वरदाय नमः ह्या मंत्राचा जप केल्यास आपल्या इच्छा पूर्ण होतात. ह्या देवीचे महागौरी बरोबरच अन्नपूर्णा, ऐश्वर्यप्रदायिनी, चैतन्यमयी आणि श्वेतांबरधारा ही देखील नावे आहेत. हा रंग निसर्गाशी जोडलेला आहे, त्यामुळेच ह्या रंगाला समृद्धीचे आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. तर हे होतं आजच्या दिवसाचं आणि आजच्या देवीचं महत्त्व. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत नवव्या दिवसाचं आणि उद्याच्या देवीचं महत्त्व. तोपर्यंत जय अंबे मा.